अ, नमस्कार, RASHTRA SANCHAR डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर पुणे शहर आता पुराच्या स्थितीमध्ये आहे. रोज काही ना काही घटना या पुराच्या संदर्भात घडतात. खासदार vandana chavan माझ्यासोबत आहे आणि नदी सुधारच्या योजनेसाठी किंवा अ, नदी वाचवावी किंवा शहर वाचवावं या संदर्भात, पर्यावरणाच्या संदर्भात अनेक वर्ष त्या काम करतात. मॅम, काय सांगाल, पुण्याची ही स्थिती कशामुळे झाली आहे?
आपल्याला कल्पना आहे की पुणे शहरात एक वर्ष ऑड झालं की लगेच पाऊस प्रचंड पडतो, पुराची स्थिती निर्माण होते.
पुराची स्थिती, हो,
मला आठवत आहे की मी महापौर असताना एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये त्यावेळेला नव्वद हजार क्युसेक्सचा विसर्ग झाला होता आणि त्यावेळेला फार मोठ्या प्रमाणात पूर आला होता. यंदाच्या वेळेला पस्तीस हजार फक्त क्युसेक्स डिस्चार्ज झाला आणि तरी पण तीच परिस्थिती आज निर्माण झाली.
पाणी सोडलंय, हो,
मग प्रश्न आपण स्वतःला विचारलं तर काय हे झाले, नव्वद हजार कुठे आणि पस्तीस हजार कुठे? आज नव्वद हजार सोडलं तर पुण्याचं काय होईल हे आपण विचार न केलेलाच बरा. आपण पाहिलं तर गेले काही वर्ष नदी पात्रामध्ये लोक राडारोडा टाकतात, बिल्डिंग पाडतात, त्याचा झालेला जो डेब्री असतो तो नदीच्या बाजूनी टाकतात, कुठेही टाकतात. कारण महानगरपालिकेने कुठलीही स्पेसिफाईड जागा दिलेली नाहीये जी त्यांनी दिली पाहिजे आणि त्यामुळे ही परिस्थिती निर्माण होते. लोकच सोडा, शासन स्वतः त्याचे प्रोजेक्ट्स नदीपात्रात करतात. मेट्रोचे रूट, त्याचे पिलर्स, त्यावेळेला आम्ही सगळे निसर्ग प्रेमी आणि काही आमच्यापैकी देखील आम्ही सारखे वारंवार सांगत होतो की नदीपात्रात पिलर्स करू नका.
प्रोजेक्ट, हो हो, प्रेमी, हो.
पाऊस ज्यावेळेला होईल त्यावेळेला आपण साधा आर्किमिडीज प्रिन्सिपल आहे की भरलेला पाणीचा ग्लास असेल, दगड टाकला तर काय होतं, पाणी बाहेर पडतं. तीच परिस्थिती, पण काय नाही होणार असं त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर आता so called river front development, beautification of river असं म्हणतात. ब्युटिफुल रिव्हर आपल्याला पाहिजे, पण ती टेक्निकली सुद्धा व्यवस्थित असली पाहिजे. तुम्ही जर त्याचं वहन क्षमता कमी केली तर निश्चितपणे फुगवटा मागे येणार आहे आणि तीच परिस्थिती आज आपल्याला बघायला मिळाली. जे आम्ही म्हणत होतो की असं होईल कदाचित जास्त पाऊस पडला तर किंवा जास्त डिस्चार्ज झाला तर, तीच परिस्थिती आज पस्तीस हजार क्युसेकला बघायला मिळाली. नव्वद हजार क्युसेक सोडलं तर काय या शहरामध्ये हाहाकार होईल माहित नाही.
कोण कोण जबाबदार आहे या सगळ्यांसाठी असं वाटतं?
मला असं वाटतं सगळेच, म्हणजे प्रशासन, राज्यकर्ते, ज्यावेळेला हे गोष्टी सांगितल्या जातात त्यावेळेला त्यांना काय होऊ शकेल ह्याचा विचारच करत नाही. आपल्याला डेव्हलपमेंट, विकास करत असताना तो सस्टेनेबल असला पाहिजे, पुढच्या काळात त्या विकासामुळे काही हानी झाली नाही पाहिजे, हे आता बघण्याची गरज आहे. ढगफुटी होतीये, क्लायमेट चेंज होतंय, अशा परिस्थितीमध्ये निश्चितपणे ह्या सगळ्यांवर लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे, पण त्याला कानाडोळा होतोय ही शोकांतिका.
अ, मॅम, तुमच्याकडनं काय काय पावलं उचललं जाईल या संदर्भात?
आम्ही आता माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे, सगळ्या निसर्गसेवक संस्था आणि आम्ही काही पक्षाचे कार्यकर्ते, त्याच्यामध्ये आम्ही अशी मागणी केली आहे की हे सध्याचं काम ताबडतोब थांबवावं. दुसरं म्हणजे एक समिती स्थापन करावी, गठीत करावी, ज्याच्यामध्ये तज्ज्ञ लोक असावेत. पुणे शहरातले तज्ज्ञ लोक जे ह्याच्यावर अभ्यास करणारे, ते यादवडकर असतील, अनेक लोक असतील, त्यांना बोलवून त्यांचा काय त्यांचं काय म्हणणं आहे हे त्यांनी विचारात घ्यावं आणि तरच मग त्या पद्धतीने पुढे जावं.
राडा रोडा टाकण्याबाबत सुद्धा राज्य शासनाने महानगरपालिकेला आदेश द्यावे की जागा आयडेंटिफाय करा आणि त्याच ठिकाणी राडा रोडा टाकला गेला पाहिजे. कुठेही कोण इतर ठिकाणी टाकत असेल तर त्याला मोठं शासन होऊन फाईन लागली पाहिजे. तर अशा काही गोष्टी आम्ही मागितल्या आहेत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मागितली आहे की पंचवीस तारखेला जो पूर आला त्याच्यासाठी आम्हाला असं आपल्याला सगळ्यांनाच सांगितलं गेलं होतं की स्मार्ट सिटीच्या अंतर्गत ठिकठिकाणी सेन्सर्स लावलेले आहेत. पूर येईल किंवा पूरस्थिती होण्याची शक्यता असेल त्यावेळेला हे सेन्सर्स आपल्याला सिग्नल्स देतील आणि मग आपल्याला ते भोंगे जे बोर्ड्स लावले त्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत हा अलर्ट पोहोचेल.
हो. अलर्ट पोहोचेल. हा,
तसं काहीही झालं नाही. मग ह्याला जबाबदार कोण हा मोठा प्रश्न आपल्यासमोर आहे. जी लोक आज विस्थापित झालेली आहेत, ज्या लोकांचं नुकसान झालंय, गाड्या वाहून गेल्या आहेत, गाड्यांमध्ये पाणी शिरलंय, ह्या लोकांना नुकसान भरपाई कोण देणार? आणि वारंवार हे होत असेल त्यांच्या चुकीने नाही, प्रशासनाच्या चुकीने, तर मग प्रशासनाने जागं होणं फार महत्त्वाचं आहे.
नक्कीच. सर, अनेक वर्ष नदी बचाव या कार्यक्रमात तुम्ही राबवत आहात, पुणेकरांना सावध करत आहात, काय सांगाल या संदर्भात तुम्ही?
या संदर्भात आता पुणेकरांनीच रस्त्यावर उतरणं आणि ह्या लढ्याची धुरा स्वतःच्या खांद्यावर घेणं ही परिस्थितीची गरज आहे. कारण अनेक वेळा सांगून प्रशासन काहीही करत नाहीये, त्यांचे काही याच्यात इंटरेस्टही नाहीये प्रशासनाला. आणि ज्या अगदी साध्या सोप्या गोष्टी आहेत ज्याच्यात तज्ज्ञांची पण आवश्यकता नाहीये त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. नदीपात्राची रुंदी जर कमी केली तर वहन क्षमता कमी होईल आणि पूर पातळ्या वाढतील, हे सांगायला कोणा कुठल्याही तज्ज्ञाची गरज नाहीये.
तज्ञांची गरज.
तरी सुद्धा हे अनेक वेळा सांगून प्रशासन जाणीवपूर्वक याच्याकडे दुर्लक्ष करतंय, राज्य शासन जाणीवपूर्वक याच्याकडे दुर्लक्ष करतंय आणि ह्या प्रकल्पाचं काम पर्यावरणीय मंजुरी नसताना सुद्धा पुढे रेटलं जात आहे. एवढंच नाही, नदीपात्रात इमारतींना पण परवानग्या दिल्या जात आहेत, नागरिक शेकडो नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण करत. तर हे कुठेतरी आता थांबवणं राज्यकर्त्यांच्या हातात आहे असं वाटत नाहीये. नागरिकांनी याच्यात उतरून हा लढा उभारणं ही परिस्थितीची गरज आहे.
सर, तुम्ही अनेक वेळेला सावध केले प्रशासनाला की नदी वाचली पाहिजे, नाहीतर आपला काय परिस्थिती होऊ शकते ते आता बघू शकतोय आपण. या संदर्भात आता पुढचं पाऊल काय असणार आहे?
या संदर्भात कायदेशीर लढाई तर आम्ही लढतच आहोत, प्रश्नच नाहीये. परंतु आता पुढचं पाऊल, जसं माननीय पंतप्रधान म्हणतात, एक कोटी एकशे चाळीस कोटा कोटी लोकांनी एक एक पाऊल टाकलं तर देश एकशे चाळीस कोटी पावलं पुढे जाईल.
पुढे जाईल
तसं पुणेकरांनी साठ लाख पुणेकरांनी जर एक पाऊल पुढे टाकलं तर पुणे साठ लाख पावलं पुढे जाईल आणि ते होणं आवश्यक आहे. कायद्याची लढाई तर आहेच आहे, परंतु आता जनजागरण
हे महत्वाचं.
हे महत्वाचं आहे आणि ती आमची पुढची लढाई आहे.
नक्कीच. तर पुणेकरांना आता सावध व्हायला हवं, पुणेकरांनी एक पाऊल पुढे टाकायला हवं, आपल्या नद्या वाचवायला हवा. नद्यामध्ये बिल्डरांनी केलेलं इन्क्रोचमेंट असेल, मेट्रोचे पिलर असतील किंवा पर्यावरणाचा एकूणच ऱ्हास असेल, सगळे नियम धाब्यावर बसून प्रशासन आता ढिल्लपणे बसलेलं आहे आणि पुणेकरांना वेठीस धरते की काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय. धन्यवाद.